नमस्कार. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवरती आता जवळपास स्मशान शांतता निर्माण झालेली होती, कारण अश्वत्थाम्याने याआधी पाच पुत्रांचा, द्रौपदीच्या पाच पुत्रांचा वध केलाय, द्रौपदीच्या भावालाही मारलाय. आता सगळ्याच घरात, सगळ्याच घराच्या मध्ये केवळ अश्रू आणि अश्रू उरले. नाही म्हणायला पांडवांच्या पैकी पाच भाऊ शिल्लक आहेत आणि एक नातू शिल्लक आहे जो पुढे वंश वाढवणार आहे आणि तो अजून जन्माला यायचा आहे. अशा स्थितीमध्ये जवळपास कुरुकुळातल्या सगळ्याच स्त्रियांची कपाळं पांढरी आहेत, सगळ्या स्त्रियांची कपाळं पांढरी आहेत आणि या विधवा स्त्रियांचा विलाप सुरू आहे, फक्त विलाप. बघा काय स्थिती असेल, विचार करा. हजारो हजारो योद्ध्यांच्या विधवा स्त्रिया आपापल्या पतीच्या विरहात फक्त आक्रंदन करतायत. म्हणजे पांडवांना सुद्धा हे यश मिळाल्याचा निर्भेळ आनंद साजरा करता येत नाही, कारण यश मिळाल्यावर सुद्धा अश्वत्थाम्यांनी त्यांच्या पाच पुत्राचा वध केलाय. युद्धाच्या भूमीवरती अनेक विधवा स्त्रिया आपापल्या पतीचा शोध घेत जात आहेत. कुणाचा हात सापडतोय, कुणाचा पाय सापडतोय, कुणाचं चिरडलेलं शरीर सापडतंय, कुणाचं नुसतंच मस्तक सापडतंय, तर कुणाचं धड सापडतंय, त्या धडावर मस्तकच नाहीये. शरीरांचा खच पडलाय, मेलेल्या शरीरांचा खच पडलाय त्या युद्धभूमीवरती. आणि या युद्धभूमीत विलाप करत रडत रडत आपापल्या प्रियजनांची प्रेत शोधणाऱ्या गर्दीमध्ये पांडवांना अजून एक धक्का बसलाय, अजून एक धक्का बसलाय. आणि तो धक्का म्हणजे या पांडवांची आई कुंती त्याच युद्धभूमीवर प्रेत शोधत शोधत फिरतीये आणि तिच्या डोळ्यातून आसवांच्या धारा व्हायला लागल्या. घळ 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 आसव गळतायत. युधिष्ठिराला आश्चर्य वाटलं, आपली आई इथे या युद्धभूमीवरती. एक वेळ माता गांधारीचं ठीक आहे, ती तिच्या शंभर पुत्रांचा शोध घेत या युद्धभूमीवरती फिरत असेल, पण माता कुंतीला काय झालंय, ती का शोधतीये? कारण ज्या योद्ध्यांचा मृत्यू या आधी झालाय तिच्या जवळच्यांचा, त्यांची प्रेत तर आधीच आलेली आहेत. अर्जुन पुढे जातोय आणि विचारतोय, माते या युद्धभूमीवर तू कोणाच्या प्रेताचा शोध घेतेस? बघा विचारावं पण काय लागतंय हो, कोणाच्या प्रेताचा शोध घेतेस, दुसरं काय शोधणार आहे त्या युद्धभूमीवरती?
सगळ्या रथी महारथींचा शवागार बनली होती ती रणभूमी. कुंती अजूनही रडतेच आहे, डोळ्यात अश्रूंच्या धारा आहेत आणि तिला सांगता येत नाहीये अर्जुनाला मी कोणाचा शोध घेते. अर्जुन आपल्या आईजवळ बसतोय आणि विचारतोय, आई माते, अगं या रणभूमीवरती आता कोणाचा शोध घेतेस तुला विचारतोय मी, आणि रडतेस काय? बघ तुझ्या पुत्राने विजय मिळवलाय. कुंतीची आसव थांबत नाहीये आणि हळूच ती अर्जुनाकडे बघून म्हणतीये, बाळा, या रणभूमीवरती तू ज्याचा बळी घेतलायस ना त्याच्या प्रेताला मी शोधते आहे. अर्जुन म्हणतो, कोण? या अर्जुनाच्या बाणाने तर अनेक जणांचा बळी घेतलाय, तू कोणाला शोधतेस आई? ती म्हणते, बाळा, मी कर्णाला शोधते रे, कर्णाला या युद्धभूमीवरती. युधिष्ठिर म्हणतो, तो सूतपुत्र कर्ण, आई त्याचा शोध घेतेस तू? खरं तर युधिष्ठिराच्या प्रश्नामध्ये कडवटपणा होता, तुच्छता होती. अर्जुनाच्या मनामध्येही तेच भाव होते की आपली आई कर्णाचा शोध घेते आहे. या कर्णाचा ज्याला ज्याला आपण मारला, ज्यानं आपल्या पत्नीची विटंबना केली होती, त्या कर्णाचा शोध घेते आई. आई, तुला अशी काय गरज पडली ग की कर्णाच्या पार्थिवाचं, कर्णाच्या कलेवराचं तुला शोध घ्यावा वाटावा, अशी काय गरज पडली? त्या सूतपुत्राचा शोध का घ्यावा वाटला? त्या दासीपुत्राचा शोध का घ्यावा वाटला? अर्जुन आपल्या सगळ्या भडास काढतोय आणि कुंतीच्या आसवांच्या सोबत आता हुंदकेही बाहेर पडू लागले. नको रे बोलू अर्जुना, नको बोलू, असं नको बोलू रे, नको बोलू रे अर्जुना, मला सहन नाही होत आहे. तो म्हणतोय, काय त्याला बोलल्याचं तुला का सहन होत नाहीये? अर्जुना ऐक, कर्ण सूतपुत्र नव्हता, कर्ण राधेय नव्हता, कर्ण कौंतेय होता आणि तो माझा ज्येष्ठ पुत्र होता. युधिष्ठिरा, तुझा सगळ्यात मोठा भाऊ होता. अर्जुना, तुझाही भाऊ होता, मोठा होता. त्याच्या चरणावर तुम्ही नतमस्तक व्हायला पाहिजे होतं. माझ्यामुळं तुम्हाला ते कळलं नाही आणि तुम्ही आपल्या मोठ्या भावाचा जीव घेतलाय. एक आई म्हणून काळीज विदीर्ण झाले रे. मला माझ्या पोराला बघावं वाटतंय, बोलावं वाटतंय, म्हणून त्याचं कलेवर शोधायला मी या युद्धभूमीवरती आले होते. हे ऐकल्यावर सगळ्यात मोठा धक्का बसतोय. कोणत्याही युद्धाच्या योद्ध्याच्या पराभवापेक्षा, कोणत्याही योद्ध्याच्या मृत्यूपेक्षा हा भयंकर धक्का पांडवांना बसतोय आणि ते आपल्या आईकडं सन्न होऊन पाहताय. काय बोलावं, काय प्रतिक्रिया द्यावी, हा प्रश्न अर्जुनाच्या मनामध्ये आहे. अजूनही युद्धभूमीच्या बाहेर पडलेली नाहीये दोन्ही सैन्य.
आपल्या आईकडे अर्जुन बघतो, म्हणतो, माते का ग, का सांगितलं नाहीस? तू सांगितलं असतंस तर, तू सांगितलं असतंस तर, हा शब्द अर्जुन उच्चारतो. आणि आपल्या सगळ्यांच्या समोर जेव्हा भगवंत कर्णाला भेटायला जातात आणि त्याला सांगतात की अरे अर्जुना, अरे कर्णा, तू आपल्या लोकांच्या सोबत ये, तुझी सेवा करायला भीम असेल, अर्जुन असेल, द्रौपदी असेल, युधिष्ठिर असेल, सगळे तुला राजा करतील कर्णा, तू ये रे इकडे. आणि कर्ण ऐकत नव्हता. हेच वाक्य अर्जुन बोलतोय. अगं तो आमचा मोठा भाऊ आहे हे कळलं असतं तर सगळं वैर विसरून गेलो असतो आई, सगळं वैर विसरून गेलो असतो. तू का सांगितलंस, तू का सांगितलं नाहीस आम्हाला? तू न सांगितल्यामुळं मला माझ्या भावाचा वध करावा लागला आई. ही शस्त्र तेव्हाच गाळून टाकली असती का? तो युद्धभूमीवरती जातोय आणि त्या कर्णाच्या शरीराच्या समोर जाऊन उभा राहून तो कर्णाच्या समोर संवाद साधतोय. अर्जुन म्हणतोय, बंधू तुला हे माहित होतं, इतका का सूड उगवलास तू माझ्यावर? इतका सूड आयुष्यभर, आता आयुष्यभर हा अर्जुन ते दुःख घेऊन राहील की या अर्जुनानं आपल्या मोठ्या भावाला मारलाय. कर्णा, तुला माहित होतं तू माझा भाऊ आहेस, तू आदेश देऊ शकला असतास मला, पण नाही, तू ते केलं नाहीस. तू माझ्यासोबत युद्ध करणं पसंत केलंस. तू माझ्यावर असा सूड उगवशील असं वाटलं नव्हतं. माझ्या हातून माझ्या ज्येष्ठ भ्रात्याचा वध होणं, खून होणं, त्याचा मृत्यू होणं याच्यासारखी मोठी शिक्षा कोणतीच नाही. काय करू या सगळ्यात मोठा योद्धा म्हणून घेतलेल्या पदवीला, जो मोठा योद्धा आपल्याच भावाच्या खुनाने त्याचे हात रंगलेत, या मोठ्या योद्ध्या, सर्वश्रेष्ठ योद्ध्याची पदवी सुद्धा मला फिकी वाटू लागली रे कर्णा. आणि तू तू हे सगळा सूड माझ्यावरती उगवलायस. आपला मोठा भाऊ होता हे कळल्यावर अर्जुन हमसून हमसून रडतोय. आणि काही कथेत असंही सांगतात की कर्ण कर्णाचा आत्मा अर्जुनाच्या समोर आला आणि त्याला बोलू लागला, अर्जुना तू काही चूक केली नाही रे, तू काही चूक केली नाही. उलट मला आनंद याचा आहे की मी एका सर्वश्रेष्ठ योद्ध्याच्या हातून मेलो. या रणभूमीवर असाच मरण्यापेक्षा या विश्वातल्या सर्वश्रेष्ठ योद्ध्यांनी मला मारलाय याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. रणभूमीवर हा कर्ण मेला याचा आनंद माझ्या मनामध्ये आहे. आणि अर्जुना, माझा अंत असाच होणार होता रे, असाच होणार होता, कारण मी सत्याच्या धर्माच्या बाजूनी नव्हतो ना रे.
मला माहित होतं मी ज्याची बाजू घेतोय तो अधर्मी आहे, पण मी अशा शब्दांच्या मध्ये, अशा उपकाराच्या ओझ्यामध्ये अडकलो होतो की मला त्यातून बाहेर पडता येणं शक्यच नव्हतं. म्हणून अधर्माची बाजू घेत राहिलो आणि अधर्माची बाजू घेणाऱ्या माझी अशी अवस्था होणं स्वाभाविक होतं. आपल्या आईचं रहस्य कळल्यावर अर्जुनाला अधिकच अपराधी वाटू लागलाय आणि आपल्या मातेचं सांत्वन करत स्वतःला अपराधी समजत अर्जुन मातेला घेऊन कर्णाचं अंतिम दर्शन घेतोय आणि तिथून पुढे हा ताफा निघतोय तो हस्तिनापुराकडे. तिथे काय होणार आहे, तिथे काय अजून वाढून ठेवलंय ते बघायचंय पुढच्या भागामध्ये. नमस्कार.